मित्रांनो नमस्कार, ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, इथे आलो आहे आपण ह्याच्यासाठी. ह्याला चार पाच दिवस झाले आपण गोळी देतो आहे खायला. त्याच्या पाठीला चावला होता कोणतरी आणि आज पण त्याला गोळी द्यायची आहे. पहिल्यापेक्षा सुधारला आहे तो. पहिला त्याच्यामध्ये किडे झाले होते. त्याला एका साईडला घेऊन जाऊया, कारण बाकीचे कुत्रे पण तिथे येतात. इकडे रे, चल ये इकडे. त्याला जागा माहिती आहे आपली, <laughs> कुठे जातो आपण ते. ह्याला मित्रांनो एक गोळी दिली आहे मी खायला चिकन बरोबर. आणि हा घाबरतोय, आम्ही स्प्रे मारेन तर. तो बघा सावध भूमिकेत आहे तो. स्प्रे तर त्याला मारायचा आहे, काय मारायची गरज नाही आहे, कारण ते आता ए तिकडे नको जाऊस. याची मित्रांनो ही स्किन आहे, ही पहिली एकदम खराब झाली होती आणि आता मला वाटतं गोळ्या घालतो आपण, त्याने ही सुकत चालली आहे. पण कंटिन्यू कालचा एक दिवस चुकला, काल भयंकर पाऊस होता आणि त्याला ते चाटायला मिळतं हे महत्त्वाचं आहे.
का आणायचं आहे का इकडून पलीकडनं मारवेवरनं? बिस्किट आहे तुम्हाला, कोल्ड्रिंक?
नाही घेतला आहे मी, पाण्याची बाटली हवी तर घ्या. एक एकच बाटली आणली मी, निघायचं याच्यामध्ये होतो म्हणून सगळं कमी कमी आणलं आहे.
अच्छा
मी काय म्हणतो, इथे थांबूया काय दुसरीकडे जाऊया कुठे?
अच्छा, मी आणतो पाण्याची बॉटल.
मागच्या बाजूला.
इथे म्हणजे कुठे? बरं, येतो तिथे, मग विचार करू.
हां मग ती मग बघू आपण इथे आल्यावर ठरवूया. ठीक आहे, तोपर्यंत मी बघतो इथे काय मिळते काय.
ठीक आहे, ठीक आहे. हो हो, मी पाणी का बॉटल दे. हा, एक लिटर.
मासा मित्रांनो लागला असं वाटतंय. येस, आणि हा गरंगाट आहे. हे मासे असले की दुसऱ्या माशांना काय खायला ठेवत नाहीत. मित्रांनो, हे हिडन बेट आहे. काय आहे ते तुम्हाला मी जर मासा लागला तर सांगेन. आता लागला आहे हा लहान मासा, बघू अजून थोडा मोठा मासा लागला तर. या कुत्र्यापासून आपली पिशवी सांभाळावी लागेल. त्या दिवशी हा आपला मासा घेऊन पळाला होता. त्यांचा पण नाईलाज आहे, त्यांना काय खायला मिळत नाही, त्याच्यामुळे ते पळवापळवी करतात. आणि एवढ्या सगळ्या कुत्र्यांना खायला आपण घालत बसू शकत नाही, नाही तर आपल्याला इथे fishing करणं मुश्किल होऊन जाईल. आता पण तो कालू आणि आपल्याला सतवतो आल्यानंतर, पण तो ठीकठाक आहे. हे जरा मला एकदम डेंजर दिसतात. मित्रांनो, अजून एक मासा लागला आहे, बघूया काय आहे ते. दुसरा मासा आहे हा, आणि हा पण तोच आहे, फक्त याची साईज थोडी मोठी आहे. हॅलो, हां बोला ना.
हॅलो, कुठे आहेत तुम्ही?
इकडे पुढे पुढे येतो ना मी या साईडला.
हा हा,
हां
ठीक आहे ठीक आहे.
मित्रांनो, हा रॉड आहे त्या सुतारांचा. मी फक्त ट्रॅव्हल रॉड आणला आहे आज आणि येणार नव्हतो, त्यांना फोन केला ते आले म्हणून मी आता पुढे आलो इथे.
पाणी क्लिअर आहे, लूर मारायला हरकत नाही आहे. थोड्या वेळाने आपण लूर पण मारू. अडकला अडकला. अनोळखी ठिकाणी मारण्याचे हेच प्रॉब्लेम असतात. हा काय हा काय मारतोय बघा, हा बघितला मित्रांनो, मासा लागलाय आणि चांगला बाईट दिलाय. बेट पण मोठा आहे. आला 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 आला, गेला गेला. हाय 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 हाय, जबरदस्त
मी बोललो ना लागणार.
बाय, जबरदस्त स्ट्राईक मस्त मारला होता त्याने. मित्रांनो बबरलिप आहे हा, आणि मुंबईमध्ये मी पहिल्यांदा पकडला आहे बबरलिप. गावी आपण पकडलेले आहेत.
आज सव्वा किलोचा काढलाय. गावी गावी हा पण.
ह्याला नेणार ना
हा, याच्यात सोडून ठेव पाण्यात.
कसला बाईट दिला होता त्याने. आणि हे बेट आहे आपलं, चिकनचा पीस आहे मित्रांनो. त्या काळ्याला घालायला आणला होता मी गोळी द्यायला त्याला, त्याच्यामधलं थोडंसं चिकन मी बाकी ठेवलं होतं. मित्रांनो परत मासा लागलाय जबरदस्त. हा पण बबर लिपच आहे. आयला याने हुक गिळला. तो हुक पण एकदम बारीक वापरला होता मी. हा हुक निघेल की नाही? हो हो, हा जगणार नाही. हा बारीक हुक आहे तो. येस मित्रांनो, दोन बबर लिप लागले आपल्याला. आणि नेहमी मी म्हणतो की जागा एक भेटली की ती सोडू नका. ते मगासपासून अडकत होतं आणि बऱ्याच वेळाने इथे अडकायचं थांबलं, जागा सापडली आपल्याला आणि तीच जागा पकडून मी मारतोय. लाईन बदली करूया काही, मोठा मासा लागला तर प्रॉब्लेम देईल, बघूया.
रॉंग पडला, रॉंग पडला. जबरदस्त आहे, अंडी आहे त्याला मित्रांनो. पण हा डेंजर वाटतो याचा, याला आहे हा, याच्या पायाला हे आहेत, काय म्हणतात ते, केस आहेत.
हो, मुठ्या मुठ्या.
हा, खातात.
हो, जबरदस्त भरलेला, कायम भरलेला. आता गळ काढाल का हो? पकडणे काढ. चावला तर सोडणार नाही तो.
तो कसा कुठल्या पद्धतीत आहे ते बघूया. निघाला, इझी निघाला. मी म्हटलं पावसाने थोडी मेहरबानी केली आहे आपल्यावर. त्याला लावून मारायचा होता ना
कोणाला?
त्या रॉडला.
काय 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 लावणार?
मोठा बांगडा लावा हा, ना तर चिकन लावा.
हे? ते करावं लागेल. थोडी बिझी आहे.
मित्रांनो, मोठा मासा लागलाय. तिकडे गेला, तिकडे गेला, इकडे गेला. जबरदस्त, खतरनाक खतरनाक. आईला <laughs> स्ट्राईक असा होता ना, समजून गेलं काहीतरी हाय. मित्रांनो, ताम लागले आणि यांच्यामुळे आलो इथे मी. सुतार घेऊन आले मला. मगाशी जाम त्रास झाला मला येताना इथे, पण असंच आहे, जेव्हा जेव्हा मी त्रास घेऊन जातो त्यावेळेला मासा आपल्याला लागतो.
काढू.
हा काढा.
कडक कडक कडक, लाल भडक ताम कडक. तुम्ही डायलॉग मारत नाही.
<laughs> दोन बबरलीप एक ताम. तुम्ही मित्रांनो, <laughs> खतरनाक गेम झालाय आणि दोन बबरलीप एक ताम आपल्याला लागले आहे आणि चिकनवर लागले आहे ते. हा ढोमा. हा हो, चिकनला तीनही चिकनलाच लागले.
मित्रांनो, जबरदस्त वातावरण आहे इथे. ऊन नसल्यामुळे जरा बरं वाटतंय.
काय?
स्ट्राईक द्यायचा ना.
हाय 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 हाय.
अरे जबरदस्त मित्रांनो, ब्लबर लिप.
खा बसून खा तुम्ही.
हा
बसून खा बसून. खाल्लं बघा कुठे त्याने.
ते हुक गिळला त्याने. तीन बबर लिप आणि एक स्नॅपर लागलाय. मित्रांनो, निघूया आता. आलो होतो वेगळ्या कामासाठी, पण रॉड आणला होता हा आणि मी जास्त सामान नाही आणलं होतं. आणि याच्यावर आपण तो स्नॅपर काढला. स्नॅपर दोन बबर लिप, सुतारांना एक बबर लिप लागला, ब्लबर लिप ब्लबर लिप. आणि आता निघूया. कालूला मगाशी गोळी दिली आपण, आता परत उद्या बघूया यायला मिळालं तर, कारण ती गोळी कंटिन्यू द्यायची आहे सहा दिवस.
Me and you, been so long, been so long. Why you keeping me waiting?